नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Viral Brand चॅनलवर, जिथे आपण शिकतो लहान कल्पना कसा मोठा व्यवसाय बनतात. आज आपण बोलणार आहोत मसाला उद्योग कसा सुरू करायचा यावर. तोच मसाला जो आपल्या जेवणात रोज वापरला जातो आणि ज्याने हजारो लोकांनी दिली आहे लाखोंची कमाईची संधी. तर चला बघूयात घर बसल्या मसाला ब्रँड कसा तयार करायचा आणि यशस्वी व्हायचं. भारत म्हणजे मसाल्याचं घर. आपल्या देशात प्रत्येक जेवण, प्रत्येक पदार्थ मसाल्याशिवाय अपूर्ण आहे. याच कारणामुळे मसाल्याची डिमांड कधीच कमी होत नाही. आज एम डी एच, एव्हरेस्ट, कॅच, बादशाह हे सगळे मसाले ब्रँड एकेकाळी छोटे घरगुती उद्योग होते आणि आज ते करोडो रुपयांचं टर्नओव्हर करतात. मग तुम्हीही का नाही सुरू करू शकत तुमचा स्वतःचा मसाला ब्रँड? सुरुवातीला बेसिक मसाल्यांपासून सुरुवात करा. हळद पावडर, मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर. नंतर रेडी टू कुक मसाले तयार करा, जसे की पावभाजी मसाले, सांबार मसाले, गरम मसाला, चाट मसाला. लोकांना कन्व्हिनियन्स आवडतं म्हणून हे मसाले जास्त विकले जातात. एकदा तुमचा फ्लेवर जमला की ग्राहक आपोआप परत येतात. मसाला उद्योग सुरू करण्यासाठी मोठा सेटअप लागत नाही. सुरुवातीला तुम्ही घरातूनही सुरू करू शकता. तुम्हाला लागेल grinder machine, sealing machine, weighing scale आणि स्वच्छ हायजेनिक जागा. संपूर्ण बेसिक सेटअप पन्नास हजार ते एक लाखामध्ये तयार होतो आणि प्रोडक्शन वाढलं की ऑटोमॅटिक मशीन घेऊ शकता. गुणवत्ता आणि पॅकेजिंग हीच तुमची ओळख बनते. तुमच्या ब्रँडचं नाव ठेवा युनिक, घरेलू स्पायसेस, स्वादिष्ट, देसी फ्लेवर, असं काहीही जे लोकांना लक्षात राहील असं. शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, एक के जी पॅकिंग मध्ये मसाले पॅक करा. सुंदर डिझाईन आणि स्वच्छ पॅकिंग म्हणजे पहिला छाप चांगला. लक्षात ठेवा, जो दिसतो तोच विकतो. अन्न उत्पादन व्यवसायासाठी काही परवाने आवश्यक आहेत. फसाई लायसन्स, अन्न सुरक्षा परवाना, उद्यम रजिस्ट्रेशन, लघु उद्योगासाठी फायदेशीर, जीएसटी रजिस्ट्रेशन, विक्री आणि बिलिंगसाठी, ट्रेडमार्क, तुमचा ब्रँड सुरक्षित ठेवण्यासाठी. हे सर्व परवाने तुम्ही ऑनलाईन मिळवू शकता फक्त काही तासातच. तुमचा मसाला बनला की आता तो लोकांपर्यंत पोहोचवा. सुरुवात करा स्थानिक किराणा दुकानांपासून. हॉटेल्स, मेस, कॅन्टीन यांना सॅम्पल द्या. त्यानंतर ऑनलाईन जा, अमेझॉन, फ्लिपकार्ट वर लिस्टिंग करा. इंस्टाग्राम, फेसबुक वर रील्स बनवा, युट्यूब वर रेसिपीज टाका, त्यात तुमचा मसाला वापरा. ब्रँडचा चेहरा तयार करा आणि लोकांशी जोडून घ्या. सुरुवात पन्नास हजार गुंतवणुकीत सुरू करू शकता. एक किलो मसाल्याचा खर्च दीडशे ते दोनशे, तर बाजारात विकला जातो साडेतीनशे ते चारशे, म्हणजे चाळीस ते साठ टक्के नफा. थोडं थोडं करून प्रोडक्शन वाढवा आणि स्वतःचा मिनी फॅक्टरी सेटअप उभारा. मित्रांनो, मसाला उद्योग म्हणजे फक्त पदार्थ नव्हे, तो विश्वासाचा उद्योग आहे. ग्राहकांना तुम्ही दिलेला स्वाद आणि विश्वास हाच तुमचा ब्रँड बनतो. छोट्या पावलांनी सुरुवात करा, पण स्वप्न मोठं बघा. कदाचित पुढचा एम डी एच, एव्हरेस्ट किंवा कॅच ब्रँड तुमचाच असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि लक्षात ठेवा, यश तेच मिळवतं जे स्वप्न पाहतात आणि प्रयत्न करतात. Viral Brand, तुमच्या यशाची सुरुवात.